शिंदेवाडी हा गट क्रमांक 25 पळतोय आणि 25 मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय गट विजेता? गट क्रमांक 25 चा निकाल. 25 चा निकाल तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न बिदाल या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. येऊ द्या, चला 26 ते 35 वाले गाड्या येऊ द्या.
नागा त्याच्यावरती असू नाही तर पुढला जन्म आपला तोच असणार आहे.
होऊन गेलाय आमचा.
कारण मोक्याला जे कळते ते या ठिकाणी बोलक्याला कळणार झाले.
गडी कवापासून बोलते बंद नाही बरं.
एक नंबर.
पुन्हा एकदा सूचना द्या, अन्यथा निशाण टाका. ज्या व्यवस्थित उभ्या राहिल्या त्यांच्यावरती अन्याय नको.
सोमा तिथं पोचू सरदा एक आला निम्म्यात.
त्यांनाही माहिती आहे पट्टीच्या पुढे आल्यावर निकाल काय असणार आहे तो. नाते पुतेकर करा, गाडी उभी करा, चला.
ते काय त्या ट्रॉलीत लावलाय कॅमेरा.
वळला या मैदानातला फायनलचा फेरा वळला.
करा बैलगाडी मला गाड्या उभ्या करा फायनलचे.
satoba Kesari, ज्या देवाच्या नावावरती हा किताब आज दिला जाणार आहे. takewadi गावचं ग्रामस्थ अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा हा satoba आणि सतोबाच्या पायथ्याला आज या ठिकाणी मैदान संपन्न होतोय. टाकेवाडीकरांचं पहिल्या पर्वातलं सुंदर आणि पारदर्शक मैदान. ज्या मैदानाची या ठिकाणी चिठ्ठ्या उचलत असताना सुद्धा या ठिकाणी भंडारा उचलला आणि या लॉच करायला सुरुवात केली. satoba देवस्थानचे या ठिकाणी पुजारी लक्ष्मण ताते यांच्या शुभास्ते रात्री या ठिकाणी भंडारा उचलला.
सोमाना
कुठल्याही गाडीवरती अन्याय न होता या ठिकाणी चिठ्ठ्या या ठिकाणी पारदर्शकपणे या ठिकाणी चिठ्ठ्या उचलल्या,
बैलगाडी मालक वळवळ करणार.
कारण यात्रेच्या निमित्तानं भरवलेलं हे मैदान आहे.
एक थांबला की एक हलायला लागलाय, एक हल्ला की दुसरा वळवळायला लागलाय.
बैलगाडी मालक आपण सहकार्य केलं पाहिजे. आज नाही, प्रत्येक मैदानामध्ये आपल्या सहकार्यावरती हे फायनल अवलंबून असतंय, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे.
एवढ्याच वाटतो या.
व्यवस्थित गाड्या उभ्या करा जेणेकरून आपली गाडी सरळ पळणार आहे, कारण खेळ आदतच आहे आणि वासरांना चांगली सवय आणि चांगली शिस्त पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा व्यवस्थितपणे गाड्या उभ्या केल्या पाहिजे,
वळवळ करणार.
कारण ते मुक चित्राप आहे.
एक नंबर तासात पुढे गेलेले जिरसिंगवाले.
आपण जसं सोडणार आहे तसं कारण बरीच मैदान बघितली आपण, एक नंबर करून सुद्धा या ठिकाणी शेवटचा नंबर आपल्याला घ्यावा लागलेला आहे सोमा, कारण शर्यतीला नियम आले.
अण्णा
काय झालं?
आतापासून जर अशी शिस्त लागली ह्या वासरांना तर पुढच्या भविष्य आपलं काय असणार?
इकडे बॅरिगेडवरती 5 नंबर माना बघा उघडल्या.
वाला अवघड हात दुखायला लागला.
अण्णा सोमानाना
शेवटची संधी द्या त्या बैलगाडी मालकांना, अन्यथा हाय त्यांना उत्तेजनार्थ क्रमांक.
तिचे नाटक
आपणच ते बैल पुढे वाढणार, आपणच त्यांना परत मागे दाबणार. हा खेळ त्यांच्या सुद्धा लक्षात येईना. बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घ्या, चूक आपण करणार आणि त्या मुख्या चित्रपटाला मारणार परत.
6 नंबर तासवले नाते पुतेकर, करा गाडी उभी करा. सोमांना शेवटचा चान्स द्या. चला सोडा गाड्या सोडा, बराच वेळ व्हायला लागलाय. सोडा गाड्या सोडा, शेवटची 2 मिनिटं द्या त्यांना.
बैलगाडी मालक आपल्या लक्षात येत नाही, आपल्या हालचालीमुळे, आपल्या चुळबुळीमुळे या ठिकाणी गाडी बाद होऊ शकते आपली. आणि गाडी बाद झाल्यानंतर बैलाच्या अंगात एक नंबर करण्याची धमक असून सुद्धा या ठिकाणी त्याला शेवटचा नंबर घ्यावा लागतो.
अय नाते पुतेकर, करा गाडी उभी करा.
सोडा.
दोरता इकडचा
satoba केसरी भव्य दिव्य टाकेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
कोण होता एक नंबरचा मार्कर? इकडा भीमामध्ये मावल्या, तिकडा बघे, पलीकडे लक्ष आहे, तिकडा विठ्ठल आहे. सुंदर असे लढत, मधला राहणारा बाकी मावले पण गंगा एक्सप्रेस
परत गेला.
चल गेला, पण गोलू थोडक्यात वाचला.
satoba.